आज आम्ही सुपारो पाडटा आणि पहा पाडून झाल्या अशो पाडीत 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 पुढे अजून हंगासून अशो हो। उरल्या त्यो या सायडीन स्ट्रेट त्या साडीन सध्या हंगा पवल्या पाडीत पाडटा ते म्हटल्यावर किल्ला नाही म्हटल्यावर एक खाटी खाटीच्या फुडे कोयतो इळो टाईप एक हे असता वय ही आता लेटेस्ट या आता ब्लॅक कलर जी दिसतात ती म्हटल्या जितली तितली एक्सटेंड करू शकता तशी ते जाय तितली बाहेर काढप आणि लॉक करप आणि जड जड ना ती हलकी पहिली की, की आ, या हे पासून एक खाडू म्हणून करताले आणि ते खाडू पायांना घालून माड्येर डायरेक्ट अर्ध्याक चढपचं आणि थंयसून मागीर काढप సగ్యా మాడి అంగ हंगसर या आनी वयल्या कुळागरान या कात्रो एका म्हणटा कात्रो पळया ह्यो कात्रो आनी कात्र्याक पळया हे जे दिसता हे हुरना का म्हट हुरना म्हटलं आमच्या हातूर आम्ही कोकणी हा हुरना म्हणतात बारीक काळ मुयो ते चावता आणि वर शिपटे म्हणजे हेका वर घर करून रावता वयर पण हे घर फूलची हुरना सगळी आम्ही तश दौरल्या जसे की आता मुयो वतल्य आम्ही पे हे साडी सैनिक काढून दौरला थोडं काय असा शिपटे पे, पे का शिपटे कात्रो अजून पण हंगासून थंप उरला आता अजून हंगात झाला पण Lema dhaniwa kama, dhaniwa dhaniwa dhaniwa. Ya na. Dati. Dari biti te wapa dhaniwa.